श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष पौर्णिमा 15 डिसेंबर रविवारी आली आहे. या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्या घरात कधीच धनधान्याची कमतरता पडत नाही. धनधान्य हा साठा नेहमी भरून राहतो. पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्या. यानंतर मूर्ती कोरडी करून एका तामणात घ्या. एका वाटीत तांदूळ घ्या. तांदूळ अखंड घ्या. आपल्याला उजव्या हाताच्या मुठीत तांदूळ घेऊन देवीच्या डोक्यावरून आपल्याला तांदळाने अभिषेक करायचा आहे, म्हणजेच आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे. देवीच्या खांद्यापर्यंत येईल इतपत आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे. तांदूळ अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर हे तांदूळ आपण आपल्या धान्यात मिक्स करू शकतो. थोडे तांदूळ वाटीत घेऊन त्यात अन्नपूर्णा देवी ठेवा.